नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं प्रियंकाच्या होम किचनमध्ये. आज आपण बघणार आहोत बटाट्याची पिवळी सुकी भाजी कशी करायची ते. लहान मुलांच्या तर अगदी जीव की प्राण. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात आधी एका कढईमध्ये आपण दोन चमचे तेल घालून घेणार आहोत. तेल छान गरम झालं की यामध्ये आपण घालणार आहोत अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं आणि पाव चमचा हिंग. आता यामध्ये आपण घालणार आहोत एक चमचाभर उडदाची डाळ. डाळ छान पुसून घ्यायची आहे आणि मग फोडणीत घालायची आहे. चार ते पाच हिरव्या मिरचीचे तुकडे घातलेले आहेत. छान अशी मिरची परतून घ्यायची आहे. आता यामध्ये आपण घालणार आहोत कढीपत्ता. कढीपत्ता आधी धुवून छान पुसून घ्यायचा आणि मग घालायचा, म्हणजे तो उडत नाही. आता यामध्ये आपण घालणार आहोत दोन मोठे स्लाइस केलेले कांदे, उभे चिरून घेतलेले आहेत. एक पाच मिनिटं कांदा छान असा परतून घ्यायचा आहे. एक चमचाभर आलं लसणाची पेस्ट यामध्ये घातलेली आहे. छान असं आलं लसूण आणि कांदा परतून घ्यायचा आहे. कांदा छान मऊ झाला की यामध्ये आपण घालणार आहोत थोडीशी हळद. आलं आणि लसूण यामध्ये कच्चा आहे, त्याचा वास जो आहे ना तो थोडासा उग्र येतो, त्यामुळे छान असं परतून घ्यायचं आहे. अर्धा चमचा यामध्ये मी धण्याजिऱ्याची पूड आणि पाव चमचा हळद घालून घेतलेली आहे. छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये मी अर्धा कप पाणी घालणार आहे. पाणी यासाठी घालायचं की कांदा या ठिकाणी छान असा मऊ होतो. तुम्ही बघू शकता या ठिकाणी एक दोन मिनिटानंतर कांदा छान मऊ झालेला आहे. आता यामध्ये मी एक चमचाभर मीठ घालून घेतलेलं आहे आणि एक दोन मिनिटं फक्त झाकण ठेवायचं आहे. दोन मिनिटानंतर कांदा जो आहे तो छान शिजतो असा मऊ. तुम्ही बघू शकता छान असं झालेलं आहे. आता यामध्ये मी चार मोठे बटाटे उकडून सालं काढून चिरून घेतलेले आहेत आणि हे यामध्ये ॲड केलेले आहेत. बटाटे मिक्स करून घ्यायचे आहेत. आता यामध्ये आपण ओलं खोबरं घालणार आहोत. ओला नारळ असतो तो छान खवून घेतलेला आहे. दोन मोठे चमचे यामध्ये मी नारळ घातलेला आहे.
झाकण ठेवायचं आहे. एक पाच मिनटं वाफ भरली की आपली भाजी जी आहे ती तयार होते. छान वरून कोथिंबीर घालायची आणि सर्व करायची. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. भेटूया आपण लवकरच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खा, प्या आणि मजा करा. आणि हो, कमेंट करून नक्की सांगा भाजी आवडली की नाही ते. बाय.